हाय हॅलो, जय श्रीकृष्ण. आज मी माझ्या चॅनलवर शाबूचे पापड ही रेसिपी शेअर करणार आहे. मला शाबूचे पापड खूप आवडतात, तुम्हालाही आवडत असेल. जर तुम्हाला शाबूचे पापड आवडत असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आणि आज माझी मम्मी हे टिप्स आणि सगळे रेसिपी सांगणार. तर मम्मी, आता तू शाबू पळी पापडचे मेजरमेंट सांग.
शाबू पळी पापड करताना एकतर अंदाजेनुसार आणि मेजरमेंटनुसार दोन्ही प्रकारे शाबू पळी पापड करता येते. जरी कोणाला मेजरमेंटनुसार पाहिजे असेल तर मी एक मेजरमेंट सांगते. जर एक ग्लास जर शाबू असतील तर आपण जेव्हा पळी पापडसाठी गरम पाणी करतो त्यावेळेस पाच ग्लास पाणी घ्यावे. हे मेजरमेंट आहे. हे अर्धा किलो साबुदाणे आहेत आणि हे साबुदाणे स्वच्छ तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून हे जसे आपण खिचडीसाठी आपण भिजत घालतो ना त्याचप्रमाणे हे भिजत घालायचे. मी हे स्वच्छ पाण्यामध्ये तीन वेळा धुवून हे साबुदा साबुदाणे ठेवले आहेत भिजामध्ये आणि हे मी दुपारी घातले आहे भिजामध्ये किंवा रात्रीही घालू शकता, असं काही नाही, पण हे दुपारी घातलं तरीही चालेल चालेल.
आता माझ्या मम्मीनं शाबू भिजत घातला आहे, तर आम्ही सकाळी भेटूया.
हा आता भिजत घातलेला साबुदाणा एक फुल्ल पातेलं हे भरलेलं आहे, तर हा ना मोकळा करून घेऊया. यामध्ये दोन चम्मच एवढं मीठ घालावं. मीठ जादाही घालू नये कारण खूप वाळल्यावरती ना नंतर खूप खारटपणा लागतो त्याच्यामध्ये. साबुदाणा मस्त असा भिजत घातला होता तर हा सुट्टा मस्त मोकळा झाला आहे. जसं आपण खिचडीचं करतो ना भिजत घालतो त्याचप्रमाणे हा भिजला आहे. त्याच्यानंतर हा एक पातेला आपला हा मेजरमेंटनुसार म्हणजे अंदाजे एक पातेलं हा फुल्ल असा हा <clears throat> भिजत ठेवलेला होता, त्याच मापानुसार आता दोन पातेले पाणी ठेवावे. आता पाणी आता पाणी उकळलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना हे शाबू आपण पेटून घेऊया. आता ह्याच्यामध्ये हा पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये हा साबुदाणा घातला आहे, तर चांगला हा ढवळून घ्यायचा आणि दहा मिनिट हे असं मन म्हणजे मीडियम फ्लेमवरती हे ठेवायचं शिजण्यासाठी. आता हा मस्त साबुदाणा शिजलेला आहे. कसं ओळखावं तर हा एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे. मी वीस पंचवीस मिनिट ठेवलं होतं मंद गॅसवरती, मध्ये मध्ये चेक करायचं. हे बघा, हे मस्त असं ट्रान्सपरंट झाला आहे. याचा अर्थ आहे की हा पळी पापडसाठी तयार आहे. ते याच्यामध्ये साबुदाणा ओतला आहे. आता दहा मिनिट एकदम मीडियम फ्लेमवरती हा शिजण्यासाठी साबुदाणा ठेवायचा. या स्टेजवरती आपण जिरंही घालू शकतो आणि ऑप्शनल आहे ते. मुला आमच्या मुलांना जिरं नाही आवडत, त्यामुळं मी तीळ घालते. एक दोन चमचे मोठे तीळ घाला. जिरंही घालू शकता याच्यामध्ये. पहिला घातलं ना जिरं तर नंतर याचा कलर व्हाईट न होता असं एकदम तांबूस कलर होतो पापडांचा, त्यामुळं ते लास्टच घालावं. आता उन्हामध्ये मॅट घालून त्याच्यावरती प्लॅस्टिकची शीट घातलेली आहे, जेणेकरून आपले पापड हे
तर हे पापड तयार झाले आहेत तळण्यासाठी. तर आता आम्ही पापड तळत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरे झालेले आहेत. त्याचा कलर पण पांढरा आहे.